श्री स्वामी समर्थ. तर आज आपण साध्या गाईच्या दुधापासून तूप कसं बनवायचं ते बघ बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, अगदी घरगुती पद्धतीने. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीला जे आपण धार काढतो गाईची, तर ते जे दूध असतं ना ते निरसं जसं आहे तसंच एका पातेल्यात ओतून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. सकाळी ठेवलं तर संध्याकाळपर्यंत अशी मी दाखवते त्याप्रमाणे अशी मलाई येते, ती वरची वर मलाई काढून घ्यायची. अगदी कडेचं वरचं बाजूचं एकदम व्यवस्थित अशी मलाई काढून घ्यायची, कारण त्यातच तूप असतं त्यामुळं. तर ती मलाई एकदम अशी गरम करायची. तर मी ज्या डब्यात ठेवलं आहे त्या डब्याला पण कडेला तूप असं दिसतंय का आल्यासारखं, तर ती एकदम व्यवस्थित अशी गरम कडक अशी उकळून द्यायची मलाई. आणि मग एकदम अशी उकळल्यानंतर ते बरोबर अशी आपल्या बरणीत ओतून ठेवायची. तर मी छोट्या बरणीत ओतून ठेवायचे आणि नंतर जास्त झाल्यामुळं मी मोठ्या एका डब्यात काढून घेतलं. तर सुरुवातीला तुम्हाला सांगते, मिक्सरचं भांडं जे मोठं असतं सगळ्यात लास्टचं ते घ्यायचं आणि त्याच्यात मलाई टाकायची थोडीशी आणि नंतर खाली जे पाणी राहिलेलं असतं ते पण टाकायचं. मी अशा दाखवते त्या पद्धतीने. आणि एक नॉर्मल पाणी टाकायचं किंवा त्याच्यात मलईच्या खाली जे पाणी राहतं ते टाकलं तरी चालतं, पण अगोदर फ्रीजमध्ये ठेवायचं रात्रभर आणि नंतर दुसऱ्या दिवशी करायला घ्यायची मलई, म्हणजे तो लोणी काढायला घ्यायचं, जेणेकरून पटकन येतं. आणि जेवढं मलाई थंड असेल तेवढं लोणी एकदम व्यवस्थित निघ. मलाई हलवताना तेवढी मात्र नक्की काळजी घ्यायची की आपलं लोणी मलाई गार असली पाहिजे, थंड. तर भांडं मिक्सरवरती ठेवल्यानंतर एक पहिलं आहे बटन तेच फिरवायचं आणि त्याच्यावरतीच आपल्याला लोणी काढायचे, दुसरं आणि तिसरं बटन फिरवायचं नाही आहे. आणि पाचव्या मिनटाला लगेचच आपलं लोणी तयार होतं, म्हणजे घुसळलं जातं आणि लगेचच लोणी येतं. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपलं लोणी आलेलं आहे, एकदम असं व्यवस्थित. आणि लोणी बाजूला आणि ताक बाजूला अशा पद्धतीने तुम्ही सगळं लोणी हळूहळू हळू मलाई हलवून घेतली, लोणी काढून घेतली एका मोठ्या पातेल्यामध्ये. आता इथं आपली सगळी मलाई हलवून झालेली आहे आणि ज्या पातेल्यात लोणी काढलेलं होतं ते ताक खाली आणि वरच्या बाजूचं सगळं लोणी आपण दुसऱ्या एका छोट्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. अगदी हळूहळू व्यवस्थित साधी सुधी पद्धत आणि घरगुती, अगदी कुठलीही गोष्ट न वापरता सगळ्या घरातलं आणि गावरान पद्धतीचं. आमच्यात साध्या गाई असल्यामुळे ना तूप सगळ्यांना प्रचंड आवडतं.
त्यामुळं मी नेहमी असंच करते, म्हटलं एकदा तुम्हाला पण शेअर करावं म्हणून. तर तुम्ही बघू शकता सगळं आपलं लोणी काढून घेतलेलं आहे. आणि ज्या पातेल्यामध्ये आपण लोणी काढलेलं त्या पातेल्यामध्ये एक नॉर्मल पाणी ओतायचं. जवळजवळ तीन पाण्याने लोणी धुवून घ्यायचं. का धुवायचं? कारण लोणी हे आंबट असतं, ताकात मिक्स झालेलं असतं, त्याच्यामुळे ना लोणी आंबट लागतं. आणि जर आपण नाही स्वच्छ धुतलं तर आपल्याला तूप पण नंतर आंबट लागतं. त्यामुळं दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ आणि पहिलं जे पाणी आहे तेच ताकात ओतायचं, नंतरचं दोन पाणी खाली ओतून दे म्हणजे झाडांना ओतून द्यायचं. का द्यायचं? कारण ताक पातळ पण होतं आणि असं पाण्यासारखं लागतं, त्यामुळं घट्ट ताक पण छान लागतं, म्हणून त्याच्यात पाणी नाही जास्त ओतायचं. अशा पद्धतीने लोणी हे स्वच्छ धुवून घ्यायचं. साध्या गाईचं जे दूध असतं ते पिवळसर असतं, त्यामुळं लोणी एकदम असं पिवळं पिवळं दिसतं आणि तूपसुद्धा एकदम सुंदर दिसतं आणि खायला तर खूपच टेस्टी लागतं. तर तुम्ही पण एकदा नक्की बनवा अशा पद्धतीने, खूप छान होतं. तर आपलं लोणी तयार झालेलं आहे आणि वैष्णवला म्हणजे माझ्या मुलाला खायचं होतं थोडंसं लोणी आणि साखर, त्याला नेहमी आवडतं, ते थोडंसं त्याने घेतलं. आणि बघू शकता तुम्ही थोडा वेळ एक फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. असं घट्ट झालं की नंतर जे पातेलं आहे ते गॅसवरती आणून मांडायचं म्हणजे ठेवायचं आणि लो फ्लेमवरती एकदम व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तर आपलं आणि तूप कढायला ठेवताना ना सतत हलवत राहायचं, जेणेकरून खाली चिटकलं नाही पाहिजे. तर आता हे वितळते पूर्ण लोणी. आता हळूहळू हळू चांगलं वितळ वितळत आलेलं आहे. असं फुगतं लोणी, त्यामुळं ब गॅस बारीक करायचा. जर जास्त फुगलं तर आपलं ते पातेल्याच्या बाहेर ओतू जातं, ओतू गेलं की तूपच बाहेर येतं, त्यामुळं थोडीशी काळजी घ्यायची. तर हळूहळू बघा असं कडत आलेलं आहे, तूप आपलं बनत आलेलं आहे. तरी पण जे पांढरं पांढरं दिसतंय ना ते नाही दिसलं पाहिजे, त्यामुळे आणखी थोडा वेळ गरज आहे आपल्याला लोणी कडवायची. तर व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि ही तूप करण्याची पद्धत कशी आहे ते पण मला सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघू शकता आपलं तूप कडत आलेलं आहे आणि सारखं हलवल्यामुळं खाली लोणी जे आहे ते चिटकत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर चिटकलं तर करपतं, ते करपत नाही आणि आपल्याला तुपाचा वास येत नाही. आपलं थोडंसं अजून राहिलेलं आहे तूप कडायचं अशा पद्धतीने. तर आपलं होत आलेलं आहे, थोडंसंच राहिलेलं आहे. तर गॅस नॉर्मलच ठेवायचा आणि सतत हलवत राहायचं, ही महत्त्वाची गोष्ट. आणि नंतर तुम्हाला सांगते, तुपामध्ये एक गुळाचा खडा आणि तुळशीची पाने टाकायची.
त्याने तूप चांगलं होतं. आणि तूप कडलं आहे का नाही ते कसं ओळखायचं ते मी सांगते, की जर आपल्याला नाहीच समजलं तर एक तर पाण्याचे दोन तीन थेंब टाकायचे. पाण्याचे दोन थेंब थेंब टाकले की पाणी असे तडतड तडतड उडतं, म्हणजे आवाज येतो. आवाज आला की आपलं तूप कडलेलं आहे हे समजायचं. अशा पद्धतीने बघा आता कसा आवाज आलेला आहे. तर आपलं पूर्णतः तूप चांगलं कडलेलं आहे. त्याच्यात तुळशीची पाने आणि गुळाचा खडा टाकायचा आणि तो विरघळला किंवा आपलं तूप एकदम रेडी झालेलं आहे अशा पद्धतीने. तर खूप छान होतं आणि चवीला तर खूप सुंदर लागतं साध्या गाईचं तूप. आणि आपण व्यवसाय म्हटला तरीही करू शकतो. अगदी मलईपासून मलई टाकली किंवा दूध जरी दुधाची साई वगैरे असल्या तरीसुद्धा आपण तूप अगदी एकदम असं छान बनवू शकतो. तर तुम्हाला दाखवते मी बशीत ओतून, कारण बशीमध्ये कलर एकदम परफेक्ट दिसतो म्हणून म्हटलं. तुम्ही बघू शकता कसं आपलं तूप झालेलं आहे, अगदी सुंदर असं. तर आता मी स्टीलच्या डब्यात गाळणीने गाळणी ठेवून असं गाळून घेते एकदम व्यवस्थित, जेणेकरून आपलं जे खाली ना एकदम स्वच्छ आणि छान येईल आणि वरती जे लोणीचे जे थोडे थोडे जे कण असतात ना ते तसेच राहतील. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा, कारण एकमेकांच्या सपोर्टशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तूप बघा कसं झालेलं आहे, एकदम असं छान. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. त्या.